उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
कळवण तालुक्यातील जामुनपाडा जवळ गो तस्करी करणारी पिकअप गाडी गोरक्षकांच्या जाळ्यात. गाडीतून गायींची सुटका, अभोणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कळवण तालुक्यातील कोसवण ग्रामपंचायतपैकी जामुनपाडा येथे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी गावाजवळ गुप्त माहितीच्या आधारे गोरक्षक पथकाने गाडीचा पाठलाग करून एम एच वीस ई एल अठरा अठ्ठेचाळीस ही पिकअप गाडी पकडली. सदर गाडीमध्ये बेकायदेशीररित्या सहा गायींची कोंबवणूक करण्यात आली होती. या सहा गायींपैकी दोन जर्सी व चार जाफरी जातीच्या होत्या. गोरक्षकाने गाडी अडवली असता गाडी चालक घटनास्थळावरून फरार झाला. गाडी ही जामुनपाड्याच्या जंगलात लावून सुमसाम जागेवर लावून गोरक्षक पोहोचण्यापूर्वीच चालक फरार झाला होता. गाडीत बेकायदेशीर गोतस्करी होत आहे ही माहिती अभोणा पोलीस ठाण्याला कळवण्यात आली असून पोलीस प्रशासन घटनास्थळी धाव घेत टेक पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार बोरसे व महाले यांच्याकडून तपास सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पकडलेल्या गोवंशांना सुरक्षितपणे जवळील वणी येथील गोशाळेत हलवण्यात आले असून त्यांच्या आरोग्याची योग्य देखभाल केली जात आहे. गोरक्षक पथकाच्या सतर्कतेमुळे ही गोतस्करी रोखली गेली असून संबंधित आरोपीस लवकरात लवकर अटक करावी व कठोर कारवाई व्हावी अशी मागणी जामुनपाडा येथील ग्रामस्थांनी केली आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनात खोरे, कळवण.